आमच्या जुन्या मित्रांनी पुनर्विचार करायला हवा, किमान थांबायला तरी हवं असं म्हणत छगन भुजबळांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये बोलत असताना भुजबळांनी दादांना मुख्यमंत्री बनवायचं असल्याचा निर्धार केला. तसंच मराठा समाजाला खंबीर पाठिंबा देऊ, कुणालाही दुखवून चालणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
आता आमच्या जुन्या मित्रांनी आणि नेत्यांनी जरा पुनर्विचार करायला पाहिजे. नाही पुनर्विचार झाला तर निदान थांबायला पाहिजे, बोलायला तरी नको. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा येतो आहे, त्या कायद्याच्या पाठीमागे सुद्धा आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. की आपल्या बरोबर सर्व इने अनेक समाज आहेत, त्या समाजाला कुठेही दुखवता कामा नये. कारण पक्ष म्हणून पुढे जात असताना, समाज म्हणून पुढे जात असताना, देश म्हणून पुढे जात असताना आपल्या सगळ्या लहान सहान समाजाला बरोबर घेऊन पुढे जावं लागेल. मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चादर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी को जो पलट देता है वही असली शेर होता है.